नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि 12वीचा रिझल्ट लागलेला आहे, CETचा रिझल्ट देखील 16 आणि 17 तारखेला आलेला होता. आणि त्यानंतर बरेच विद्यार्थी, पालक वारंवार विचारत आहेत की या ठिकाणी फार्मसीची ॲडमिशन प्रोसेस कधीपासून सुरू होईल. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, CET सेलची ही वेबसाईट आहे जिथे तुम्ही फॉर्म भरलेला आहे एक्झामचा. त्याच वेबसाईटवरती आणखीन एक पोर्टल आहे ॲडमिशन प्रोसेस 2025-26. त्यावरती जर तुम्ही जाल तर इथे बघू शकता वेगवेगळे कोर्सेस आहेत, त्याची ॲडमिशन प्रोसेस इथे होते. आणि त्यामध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये 3 नंबरला बघू शकता B Pharm bachelor of pharmacy आणि फार्म डी डॉक्टर ऑफ फार्मसी हे जे कोर्स आहेत त्याची प्रोसेस इथं होत असते. आणि जे काही तुमचा डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म आहे, जो की 2 वर्षाचा डिप्लोमा आहे, त्याची ॲडमिशन प्रोसेस ही DTEच्या वेबसाईटवरती होते. अर्थात दोन्हीची ॲडमिशन प्रोसेस ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला अपडेट करू. शिवाय कशा पद्धतीने ती प्रोसेस होते, रजिस्ट्रेशन करणं, फॉर्म भरणं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं, मग त्यामध्ये ई स्क्रुटिनी असते, एक फिजिकल स्क्रुटिनी असते, कोणता पर्याय निवडावा, कुठल्या चुका तुम्ही टाळायच्या आहेत, हे सगळ्या गोष्टींची अपडेट जी आहे ती आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. आता दरम्यानच्या काळात तुम्ही काय करणं गरजेचं आहे, तुमच्या 12वीच्या कॉलेजमधून तुमच्या रिझल्टची हार्ड कॉपी आली असेल तर ती कलेक्ट करणं, शिवाय त्या ठिकाणी तुम्ही तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला, कॉलेज सोडल्याचा दाखला आणणं, शिवाय या ठिकाणी तुम्ही नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट काढलं नसेल तर ते काढून घ्या. नॅशनॅलिटी वेगळं सर्टिफिकेट असण्याची गरज नाही, डोमासाईल असेल तर त्यामध्ये उल्लेख असतो आणि नसेल तर या ठिकाणी तुमच्या LCवरती नॅशनॅलिटी इंडियन उल्लेख असेल तर ते देखील चालत असतं. शिवाय जे कास्ट कॅटेगरी रिझर्व कॅटेगरीमध्ये येतात त्यांनी त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट, मग कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल, जे OBC, SBC, SEBC या कॅटेगरीमध्ये येतात त्यांना जे नॉन क्रिमिलेयर लागतं तर ते काढून घ्या, त्याची व्हॅलिडिटी चेक करून घ्या. ही जी प्रोसेस आहे ती दरम्यानच्या काळात तुम्ही करून घ्या. शिवाय त्या सर्व डॉक्युमेंटच्या स्कॅन कॉपी करून ठेवा, जे की तुम्हाला फॉर्म भरताना लागत असतात. शिवाय तुमच्याजवळ त्या स्कॅन कॉपी असणं गरजेचं आहे. ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. CETचा रिझल्ट आहे त्याची PDF file save करून ठेवा, कारण त्या गोष्टी पुन्हा लागत असतात. ठीक आहे. आता इथला पुढचा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, आपल्या चॅनलवरती आपण फार्मसी ॲडमिशनबाबत मार्गदर्शन करतो. जुनी जी व्हिडिओ आहेत, Playlist आहे, त्यामध्ये फार्मसीमधले कोर्सेस आहेत, ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस कशी होते, कोणकोणत्या स्कॉलरशिप मिळतात, या सगळ्या गोष्टींची माहिती चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. Playlistमध्ये गेला तर या ठिकाणी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस आणि फार्मसीमधील कोर्स निवडताना या दोन Playlistमध्ये जर तुम्ही व्यवस्थित पाहाल तर तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील, ते पहा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे पर्सनल काउन्सिलिंगच्या बाबतीत. तर आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीमार्फत पर्सनल काउन्सिलिंग केलं जातं आणि त्यासाठी तुम्हाला खाली WhatsApp group दिलेला आहे, तो जॉईन करा. त्या ग्रुपवरती लवकरच आम्ही पर्सनल काउन्सिलिंगचे चार्जेस किती आहेत, कशा पद्धतीनं ती प्रोसेस होते याबाबत सविस्तर माहिती दिली जाईल. दरम्यान पर्सनल काउन्सिलिंग घेणं कंपल्सरी नाही आहे आणि मुळात त्याच्या सीट्स ह्या खूप लिमिटेड असतात.
पर्सनल काउन्सिलिंगच्या सीट ह्या खूप लिमिटेड असतात, कारण लक्षात ठेवा आपण थोडेच विद्यार्थी घेतो पण त्यांना बेस्ट सर्व्हिस देत असतो, चांगल्या पद्धतीनं त्यांना काउन्सिलिंग करत असतो, त्यामुळे सीट्स या लिमिटेड असतात. आणि लक्षात ठेवा, माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर माझा एम फार्म झालेला आहे, एका कॉलेजवरती असिस्टंट प्रोफेसर म्हणून वर्किंग आहे आणि PhD देखील माझी सुरू आहे आणि मागच्या 6 वर्षापासून या क्षेत्रात मी मार्गदर्शन करत आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही इतर सायबर कॅफेवाले असतील किंवा जस्ट कोणीही कुठूनही उठून माहिती देत असेल असं नाही आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघाल तर एवढे सबस्क्रायबर असणारा फार्मसी क्षेत्रातला दुसरा कुठला यूट्यूब चॅनल मराठीमध्ये तर नाही आहे. त्यामुळं मी माझ्या ऑथेंटिसिटीबद्दल आणि दिलेल्या माहितीबद्दल 101% शुअर आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला पर्सनल काउन्सिलिंग हवं असेल तर खाली WhatsApp group दिलेला आहे, तो जॉईन करा, तिथं सविस्तर माहिती दिली जाईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमचे डाऊट्स आहेत ते कमेंट करा, त्याची उत्तर पुढील व्हिडिओमध्ये तर दिलीच जातील. पण ज्या दिवशी 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील त्या दिवशी तुमच्यासाठी एक सरप्राईज असेल, ते म्हणजे तब्बल 1 ते 2 तास मी लाईव्ह येईल आणि त्यामध्ये तुमचे जे काही शंका असतील त्यांची देखील उत्तरं दिली जातील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांचं कोणाचं 12th झालेलं आहे, फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते पाहून घ्या, तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर होतील. धन्यवाद, thank you.